बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानुष हत्येमुळे संपूर्ण महाराष्ट्रात वादळ निर्माण झालंय. धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं जातंय, वाल्मिक कराड यांचं सुद्धा नाव घेतलं जातंय. विरोधकांनी धनंजय मुंडेंना टार्गेट करून तेच या हत्येसाठी जबाबदार असल्याचा आरोप केलेला आहे. हे सगळं राजकारण आहे. आज सुद्धा आमदार सुरेश धस यांनी आणखीन एका गावातल्या सरपंचावर हल्ला झाल्याचा आरोप केलाय. हे सगळं काय प्रकरण आहे? संतोष देशमुख आणि त्यांच्या गावचा पवन ऊर्जा प्रकल्प याचा काय संबंध आहे? कसं असतं या पवन ऊर्जा प्रकल्पाचं अर्थकारण? यात कोट्यावधींचे व्यवहार गुंतलेले आहेत, म्हणूनच कंपन्यांना स्थानिक नेते कोट्यावधींमध्ये खंडणी मागत असतील. कसा असतो हा व्यवहार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओवर कमेंट करा. पवन ऊर्जा प्रकल्प आणि स्थानिक राजकारणाचा जो संबंध आम्ही सादर करणार आहोत त्याबद्दल तुमचं मत व्यक्त करा. शिवाय तुमच्याकडे काही किस्से असतील तर आम्हाला नक्की सांगा, आम्ही त्यावर सुद्धा डिटेल माहिती घेऊन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. नमस्कार. मस्साजोग हे नाव आहे एका गावाचं. बीड जिल्ह्यातल्या केज अंबेजोगाई मार्गावर हे गाव आहे. बीडपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. संतोष देशमुख हे या गावचे सलग पंधरा वर्ष सरपंच होते. त्यांनी त्यांच्या काळात गावाचा खूप विकास केला. संपूर्ण गावात पक्के रस्ते आहेत, कवड गटारी आहेत, पक्की घरं आहेत. थोडक्यात संतोष देशमुख यांनी गावचा चांगला विकास केला होता. ते पुरोगामी होते. विकासाभिमुख कामांवर त्यांचा विश्वास होता, म्हणूनच त्यांना गावकऱ्यांचा पाठिंबा होता. असं असून सुद्धा त्यांची हत्या का झाली याकडे जाण्यापूर्वी आपण यामागचं कारण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. बीड जिल्ह्यात अवादा नावाच्या कंपनीने पवन ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतला. सुमारे ऐंशी मेगावॉटचा हा ऊर्जा प्रकल्प आहे. हवेमुळे विशालकाय पंखे फिरतात आणि त्यामुळे टर्बाईनचं चक्र फिरून ऊर्जा निर्मिती होते. यासाठी मोठा खांब उभा करावा लागतो. हा खांब ज्या जमिनीत उभा करतात ती जमीन एकतर विकत घेतली जाते किंवा भाड्याने घेतली जाते. हवेचा वेग आणि दिशा यावर जमिनीची निवड होत असते. तसंच किती अंतरावर हे उंच खांब उभे करायचे याचं सुद्धा गणित असतं. जेवढ्या जोरात वारा वाहील, वर्षातला जितका जास्त काळ वाहत राहील तितका काळ ऊर्जा निर्मिती होत राहील, असं साधं सोपं गणित. तुम्हाला सोप्या भाषेत समजावं म्हणून एवढ्यातच सांगितलं. आता ज्या जमिनीवर हा खांब उभा राहणार त्या जमीन मालकाला वर्षाला भाडं द्यावं लागणार आहे. हे भाडं किती असतं तर लोकेशन, वाऱ्याची गती यावर ते अवलंबून असतं. याचं वार्षिक भाडं साधारणतः पंधरा ते वीस लाख रुपये असतं. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याच्या शेतात एकच खांब लावला तर त्याला वर्षाला पंधरा ते वीस लाख रुपये नुसतं भाडं मिळतं. त्यातही दरवर्षी त्यात किमान दोन ते पाच टक्के वाढीची तरतूद असते. मग या कंपनीची गुंतवणूक ही दहा वर्षात वसूल होते. त्यानंतर मग नफाच नफा असतो.
पण दहा वर्ष हा प्रकल्प सांभाळावा लागतो. त्यामुळे या भागात आलेल्या कंपनीच्या स्टाफला स्थानिक गुंड आणि राजकीय नेते खंडणी मागत असतात. संतोष देशमुखांनी आपल्या भागातल्या शेतकऱ्यांचं भलं व्हावं म्हणून या प्रकल्पाला पाठिंबा दिला. त्यांच्या गावच्या शेतकऱ्यांचाच आर्थिक लाभ मिळत होता. पण दिनांक सहा डिसेंबर रोजी काही जण अवादा कंपनीच्या पवन ऊर्जा प्रकल्पाच्या कार्यालयाजवळ गेले आणि त्यांनी दोन कोटींची खंडणी मागितली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलेल्या माहितीनुसार अशोक घुले, सुदर्शन घुले आणि प्रदीप घुले यांनी एव्हीजी कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. सुरक्षा रक्षकाने कंपनीच्या अधिकाऱ्यांना भेटण्यापासून घुलेंना रोखलं होतं. हा प्रकल्प गावकऱ्यांच्या भल्यासाठी असल्यामुळे देशमुखांनी या आरोपींना सुरक्षा रक्षकाला मारहाण करण्यापासून रोखलं होतं. त्यात देशमुखांना मारहाण झाली होती. मग गावकऱ्यांनी संतोष देशमुखांना साथ देत सुरक्षा रक्षकाला मारहाण करणाऱ्या आरोपींना चोप दिला होता. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत होता. कोणीही या प्रकल्पाला विरोध करू नये यासाठी हा व्हिडिओ फिरवण्यात आलेला होता. पण या मारहाणीचा बदला घेण्यासाठी नऊ तारखेला आरोपी घुले आणि इतरांनी संतोष देशमुखांचं अपहरण केलं आणि अमानुषपणे त्यांची हत्या केली. या सगळ्या प्रकारामागे स्थानिक राजकारण आहे का की आर्थिक राजकारण आहे? सहा तारखेला सुरक्षा रक्षकाला मारहाण करणाऱ्यांपैकी काहींनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. त्याचा एफ आय आर दाखल करण्यात आलाय, त्याचाही तपास सुरू आहे. पण देशमुखांची हत्या फक्त आर्थिक गणितामुळे झाली की याला आणखीनही काही कारणं आहेत तेच आत्ताच सांगता येणार नाही. एक मात्र नक्की, संतोष देशमुख पंधरा वर्षांपासून सरपंच आहेत. याचा राग नक्कीच कोणाच्या तरी मनात असणार. कारण एखाद्याला मारायचं असेल तर त्याला साध्या पद्धतीने मारून पळून जाता येतं. इथे संतोष देशमुखांवर कोणीतरी रागाने हल्ला केलेला आहे आणि त्यांची अमानुषपणे हत्या केली आहे. असो, डिटेल्स तपासात समोर येतीलच. पण मुख्यमंत्री म्हणाले त्या पद्धतीने जर राजकीय नेत्यांनी खंडणी बहादर पोचले नाहीत किंवा स्वतः खंडणी मागणं बंद केले नाही तर बीडचा आता जो बिहार झालाय त्याची परिस्थिती अत्यंत वाईट होऊन बीडच्या युवकांना रोजगार देणाऱ्या कंपन्या बीडमध्ये येणारच नाहीत. हा प्रकार लगेच थांबवावा लागेल, नाहीतर बीडच्या युवकांच्या हातात कामाऐवजी तलवारी आणि पिस्तुलं येतील. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. खरंच बीडचा बिहार होतोय का हे सुद्धा सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जरूर शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.